नमस्कार. श्रावण अमावस्या शिवपूजन उपक्रम मंगल सोहळा यावर्षी यज्ञभूमी क्षेत्र गंगाखेड येथे, जिल्हा परभणी येथे संपन्न होणार आहे. हे 3 सप्टेंबरपर्यंत आहे. आपण महाप्रसादचा एक वेळेस लाभ घ्यावा असे आवाहन सेलूकर महाराजाच्या वतीनं आहे. आपण एक वेळेस यज्ञभूमीमध्ये येऊन, पवित्र यज्ञभूमीमध्ये येऊन सोहळ्याचा आनंद घ्यावा असे आवाहन सेलूकर महाराजाच्या वतीने होत आहे.
बाभुळगावकर परिवाराच्या या सन्मानानंतर
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा.